कुणाच्या हा बघा, भाग पाडू नका. मी मेले मला काही फरक पडत नाही, माझं काही कोणी रडणार नाही माग की माझं घर उघड्यावर पडेल. हा हा पण टेबलावर पत्र ठेवून आले. हा, त्याच्यात प्राध्यापक आहेत, तुमच्या पोलीस डिपार्टमेंटचा कर्मचारी पण आहे जो प्रचार करतोय, आणि ज्यांचे नाते गोते आहेत ना यांच्या संस्थांमध्ये काम करणारे ते पण आहेत. अशा आंबेडकरी बावीसची यादी आणि या दोनचं नाव हे पण त्याच्यात टाकून आले. मी जर मेले ना हा तर त्याला सर्वस्वी जबाबदार आणि कारणीभूती लोक राहतील.
एक तर मला काय सांगायचं स्पष्ट करा, तुम्ही आमदार महोदयांना भेटायला आले की त्या भेटायला आले की तुम्ही आंदोलन करायला आले?
माझ्या घरी फक्त तीन दिवस सुतक पाळतील. मग भेटायला आले तर किती वेळ झाला भेटायला येऊन?
कारण तुम्ही दिलेलं आहे तिथं पत्र फैजपूरला की बा मी आत्मदहन करणार आहे म्हणून एक पत्र तुम्ही तसं दिलेलं आहे.
हा, मग करू का आत्मदहन? ठीक आहे, बंगल्यासमोर जाऊन घेते. सर का पत्र हात नाही लावायचं, अंगाला हात आत्मदहन करायला आले ना, आत्मदहनच करते. हा, आमदारांना आत्मदहन करावे, आत्मदहन केल्यावर आमदार येणार आहेत का?
ऐकून तर घ्या ताई.
तुम्ही इथं येऊन तुम्ही इथं येऊन ताई घोषणा देऊन राहिले, तुम्हाला आमदार महोदयाला भेटायचं तर तुम्ही या, तुमचं स्वागत आहे घरामध्ये, तुम्ही बसा.
शेजारी प्रचार करतायत. मग कुठे काय खरी पद्धत नाही? सांगा पद्धती काय, पद्धत काय ती सांगा, सांगा पद्धत काय, हा सांगा पद्धत काय.
ऐका का जसं ऐका ऐका हो ऐका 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 तुम्ही तुम- तुम्ही कोणाच्या बाजूने ते क्लिअर करा आधी.
आम्ही कोणाच्याच बाजूने नाहीये, आम्ही आम्ही कोणाच्या बाजूने नाहीये.
अहो वन साइडेड जाताय सगळेच्या सगळे. हा, भेटायला आलेत का काय करताय?
आमच्या बाजूने फोन लावा.
फोन लावा बघ.
भेटायला येता आणि घोषणा देता, हे चुकीचं आहे ना,
हा,
ताई.
हे चुकीचं आहे.
तुम्ही आता इथे येऊन घोषणा येत आहे,
तुम्ही जर घरामध्ये येऊन घोषणा देता आणि सांगता भेटायला येताय म्हणून
काय करणार काय करणार?
कुठे कार्यालय द्या, आमदारांच्या कार्यालयात जाते, कार्यालय दाखवा.
चुकीचं आहे.
मी घरी नाही येणार, मलाही कळतं निवासस्थान आहे, कार्यालय दाखवा, आमदारांच्या कार्यालयात जाते, द्या कार्यालय.
तुमच्याकडे पण तुम्ही पण लोक
नंबर आहे तुमच्याकडे, आमदार महोदयाशी बोलून घ्या जर तुम्ही
आम्ही
अहो कशाला बोलू, का बोलू त्यांच्याशी?
त्याच्या पद्धत असेल.
परत म्हणणार आम्ही मॅनेज केलं.
त्यांना एवढीच संवेदनशीलता असती. चार दिवस झाले व्हिडिओ रिलीज केलाय, आला असेल, त्यांच्या बगल बच्चांनी पोहोचवला असेल, पाहिला पण असेल, पण काय माहिती का करून करून काय करतील हिजडे. हा
नाही, पण हा पर्याय चुकीचा आहे, हा पर्याय चुकीचा आहे.
हा पर्याय चुकीचा आहे तर
तुम्ही दिवसाच्या घरामध्ये
योग्य पर्याय सांगा.
योग्य पर्याय सांगा, योग्य पर्याय सांगा ना, योग्य पर्याय
घरांमध्ये येऊन तुम्ही चर्चा करा ना, चर्चा
कुणासोबत
पाटील साहेब, योग्य पर्याय
करा,
कुणासोबत
सांगा.
बाहेर येते ताई,
कुणासोबत करायची?
कुणासोबत चर्चा करू
ताई, ताई.
फोनवरती चर्चा करा.
सांगा ना, कुणाशी
कुणासोबत?
त्याच्यासोबत तुम्ही आले तर
बोलायचं, का बोलायचं फोन?
हो ताई,
एक तर कायदेशीर
ताई.
तुमचा विषय जायला परत दाखल पाहिजे की नाही?
मार्ग म्हणजे गुन्हा दाखल करा, तो कायदेशीर मार्ग आहे. जर पोलीस बाबा मी काय तो ऐकून घ्या ना पहिल्यांदा, मी नाही दाखल केला तर माझे डीवायएसपी साहेब आहे, माझ्या डीवायएसपी साहेबाच्या वरती एसपी साहेब आहे, त्याच्याकडे तक्रार करा.
अहो साहेब, तुमच्या लोकांनी गुन्हा दाखल करून घेतलाय का?
आम्ही आम्ही प्रचार करायचा की मागं फिरत राहायचं?
असं कोण म्हणते तुम्हाला की पोलिसांनी तक्रार घेतला नाही तर तुम्ही करू शकत नाही?
तुमच्या मागे फिरायचं का आम्ही आमच्या प्रचार सोडून? हा
ताई, तिथं जायचं वेळ नाही, फैजपूरला जायचं
फैजपूरला डीवायएसपी मॅडम आहे, त्यांना भेटा, त्यांना तुमचं समाधान झालं नाही तर.
हा अहो काल चार तास फैजपूर पोलीस स्टेशन मध्ये बसून होते, याला विचारतो त्याला विचारतो,
I P S madam.
आमच्या प्रचाराचे दोन दिवस खाल्ले पोलीस प्रशासनाने.
तुमची कामं काय आहेत आम्हाला माहिती आहे. हा
अहो ताई, आता पण आता इथं
आमच्या प्रचाराचे दोन दिवस खाल्ले.
चला ठीक आहे, मी ना गाडी खालीच जाते तिकडे जाऊ. हा एखाद्या बा
हो ताई.
काय सांगते ताई, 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 ताई.
अंगाला हात लावायचा नाही, क्लिअर सांगून ठेवते. हम्म हम्म है की नाही, गाडी खाली जाते. हा हम्म
नारे द्यायचे नाही, चुपचाप मांडी घालून बसायचं. म्हणजे तुम्ही आम्हाला इथं रात्रभर चढवाल, आम्ही प्रचार करायचा की इथं बसायचं? धमक नाही ना तर बोलणार नाही. हम्म. जर तुमच्या धमक नाही साबित करायची तर बोलायचंच नाही आधी. आधी कशाला करायचं हे करायचं? इतकं थुपके चाटना बोलते. तुमच्या धमक नव्हती ना, बोलायचंच नव्हतं.
आणि जे नालायक असतील ना ते येणार नाहीत जबाब विचारायला. ही बंदी जबाब विचारू शकते. माझी नैतिकता तेवढी जिवंत आहे.
जे नाटक
कुणाचं कुणाचं रक्त जाळून माड्या नाही बांधल्या शमीबाने. हा आठ आठ कोटीचे आणि आठ आठशे कोटीचे निधी घेऊन भाड नाही ठोकली शमीबाने. रस्त्यावर पाच पाच रुपये मागून सब प्रचाराला उभी राहते शमीबा. आरोप करताना विचार करायचा, नैतिकता मेली का? गांधींचं नाव घेताना,
जर आम्ही मॅनेज असतो तर आम्ही इथं आलोच नसतो यांच्या छातीवर खेळायला.
हा अहो गांधींचं नाव घेताना तुम्ही गांधींची नैतिकता किती टोकाची होती.
नारे नाही द्यायचे, मग आता काय करायचं आम्ही?
हा
आम्ही आंबेडकरी आहेत, आमच्याकडे दुसरं शस्त्रच नाही काही की आता अमर उपोषणाला बसू बारा दिवस. नाही, निर्जली अमर उपोषणाला बसतो आम्ही इथे.
तुम्हाला येतील फोन, तुम्हाला येतील बंगल्यावरून फोन. तुम्हाला काही येऊन गेलं नसेल का? आजी माझी सगळ्यांचा फोन बोंबलतायत, बोंबलू द्या. आम्हाला का सांगू या सिस्टीमच्या गोष्टी?
चळवळीमध्ये आमचे आता बरेच वर्ष चाललेत, आम्हाला सगळं माहित आहे. खिडकीतून ऐकायचं आणि बाहेरून सांगायचं.
अहो हे ज्यावेळी स्वतःची पोरं सेटल करायला निघाले ना त्या वयात रस्त्यावर उतरून चळवळीत पडले. वयाच्या अठराव्या एकोणीसाव्या वर्षापासून रस्त्यावरचे लढे लढते. आम्ही काय आमच्या लाईफच्या सेटलमेंटचे इश्यू करण्यासाठी भांडत नाही आहोत लोकांशी, बदनाम्या नाही करत स्वतःला सेटल करून घेण्यासाठी दुसऱ्याच्या.
आम्हाला सेटल झालं नाही तर तुम्ही तरी आम्हाला जाब विचारा की कसे काय मॅनेज झाले म्हणून, मग तुम्हाला आम्ही उत्तर देतो. तुम्ही एवढी धमक आहे तुमच्यात तर तुम्ही तरी आम्हाला विचारा, आम्ही तरी तुम्हाला विचारू तुमच्याकडे पण
का ताफा गाठू रस्त्यात, तिथं न बोलता जिथं ताफा असेल तिथं अडवू ताफा रस्त्यात, करू रस्त्यात.
नाही बाई, आचारसंहिता फक्त तुला लागू
हा आचारसंहिता आम्हालाच लागू आहे, त्यांना नाही.
नाही. तू हिजडा आहे, तू हिजडा आहे, तुझे लागू.
वाटेल ते करायचं, वाटेल त्या बदनामी करायच्या. टाका मग एकशे पंच्याहत्तर नुसार त्या बावीस जणांची नावं घ्या. एकशे पंच्याहत्तर नुसार मी बावीस जणांची नावं देते. माझ्याकडे फोटो आहेत, माझ्याकडे पुरावे आहेत. हा की कोण कोण माझ्या बदनाम्या करताय. हा गिरीश महाजन सोबत मुंबईला गेली, अमक्या सोबत लाख घेतले, त्यांनी गाडी दिली, त्यांनी पैसा दिला. मी बावीस जणांची नावं देते आणि दोन सह आरोपी करते, कारण या दोन जणांचा अधिकृत उमेदवार कोण आहे पक्षाचा त्याचं नाव देते. हा कोण आहे बघते, घ्या माझे एकशे पंच्याहत्तर लिहून सांगला डीवायएसपीला फोन. एकशे पंच्याहत्तर निवडणूक विभागाच्या हिशोबाने एकशे पंच्याहत्तर मध्ये बावीस जणांची नावं पुराव्या सकट देते साहेब. तुम्ही म्हणताय ना तक्रार करा, तक्रार करते.
करा ना ताई, तुम्हाला तक्रार पासून कोणी रोखलेलंच नाही तुम्हाला.
हा
आम्हाला प्रोसिजर मध्ये
तक्रार करण्यापासून कोणी रोखलं तुम्हाला?
अहो तुम्ही तुमच्या तक्रारीत तुमचे अधिकारी काय सांगतात, काय सांगतात तुमचे अधिकारी?
तक्रार करण्यापासून कोणी रोखलं?
हा, फिर्यादीचा कायदा सांगतो की समोरचा पाटील साहेब, पाटील साहेब, फिर्याद पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील, तुमच्याशी भांडण नाही, तुमच्याशी काय भांडू मी?
बरोबर आहे. तिथं गेले, तुमचं नाही ऐकलं तर तुम्ही मॅडमला भेटा, डीवायएसपी मॅडमला भेटा, तुम्ही तक्रार नाही झाली.
इथून इथून हल्लो आम्ही.
हम्म? फिर्याद लिहून देणारा जे लिहून देईल त्या पद्धतीने ती लिहून घ्यायची असते, त्याच्यामधल्या शब्दांशी छेडछाड करायची नाही असं कायदा आहे.
नाही म्हणलं आता तुम्हाला ज्याला तक्रार घ्यायची ना त्यांना इथं बोलवा, आम्ही तक्रार इथंच देऊ, आम्ही पोलीस
हम्म. हम्म. इथं देते मी तक्रार.
ताई,
हम्म.
स्टेशनला जाणार नाही.
सावदा आपल्या मुक्ताईनगरचे यांना बोलवा.
तीन दिवस तिथंच होतो ताई, तुम्ही कुठं दिसल्या नाही मला तिथं,
काय,
कुठे?
तिथं पोलीस
आम्हाला
काय,
स्टेशनला.
बंदोबस्त आहे ताई बाहेर.
कशासाठी?
मग तुमच्या साहेबांनी तुम्हाला सांगितलं ना इथंच होते म्हणून हे लोक.
हा, बस बोलवा डीवायएसपी ला.
आम्ही बंदोबस्ताला बाहेर होते ना.
हा हा बोलवा, इथं देते ना,
आम्ही निवडणूक आयोगाला मेल टाकले, निवडणूक आयोगानं वाचले नाही. निवडणूक आयोगानं मेल टाकले चार दिवसापूर्वी.
बोलवा डीवायएसपी ना, सांगा मला तक्रार देतायत, इथे तक्रार देते, बावीस जणांची नावं देते, पुराव्या सकट देते, पगारी आहेत, कोण आहेत, यांच्या नोकऱ्या गेल्या, मला काही घेणं देणं नाही. हम्म, हम्म. हा बोला दादा. हम्म. हा बोला.